एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. अभय कुरुंदकरला जन्मठेप, अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणाचा निकाल. राज्यभर खळबळ उडवणाऱ्या अश्विनी बिद्रे हत्याकांडाचा निकाल अखेर लागलेला आहे. मुख्य आरोपी अभय कुरुंदकर याला जन्मठेप आणि वीस हजार रुपयांचा दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली. ही हत्या अत्यंत क्रूर पद्धतीने करण्यात आली होती अशी गंभीर टिप्पणी करत न्यायालयाने ही शिक्षा दिली आहे. या प्रकरणातील सह आरोपी महेश फळणीकर आणि कुंदन भंडारी यांना सात वर्षांची शिक्षा सुनावण्यात आलेली आहेत. या दोघांनी तुरुंगात आधीच आपली शिक्षा पूर्ण केली असल्याने त्यांची सुटका करण्यात येणार आहे. दोन हजार पंधरा साली नवी मुंबईतील सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे या महिला अधिकाऱ्याचा गूढ मृत्यू समोर आला होता. ती अचानक बेपत्ता झाली आणि अनेक दिवसानंतर तिचा तपास सुरू झाला. तपासात असं समोर आलं की तिची क्रूर पद्धतीने हत्या करून मृतदेहाचा पुरावा नष्ट करण्यात आला होता. मुख्य आरोपी अभय कुरुंदकर हा खुद्द पोलीस दलात कार्यरत असलेला अधिकारी होता. याच्यावर अश्विनीसोबत संबंध होते, मात्र त्यातून निर्माण झालेला संघर्ष आणि दबाव यामुळे त्यांनी तिची हत्या केल्याचं आरोपपत्रात नमूद करण्यात आलं होतं.
अ, या अश्विनी बिद्रे खून खटल्यामध्ये आरोपी नंबर दोन अ, राजू पाटील, ज्ञानदेव दत्तात्रय पाटील उर्फ राजू पाटील हे दोन नंबरचे आरोपी होते आणि त्यांच्याविरुद्ध असा आरोप होता की त्यांनी अभय कुरुंदकर आरोपी नंबर एक यांना अ, यांनी अश्विनी बिद्रेचा अ, खून करण्याचा जो कट केला होता त्या कटामध्ये त्यांचा सहभाग होता, अशा स्वरूपाचा आरोप राजू पाटील यांच्याविरुद्ध होता. आणि अ, अभय कुरुंदकर यांना अटक झाल्यानंतर काही दिवसातच लगेच त्यांना अ, डिसेंबर दहा डिसेंबर दोन हजार सतराला अटक झाली होती आणि या खटल्याचा अंतिम निकाल होईपर्यंत आरोपी राजू पाटील हे तुरुंगा तुरुंगामध्ये होते, त्यांना जामीन मिळालेला नव्हता. परंतु खटल्याचा अंतिम निकाल झाल्यानंतर आरोपी नंबर दोन यांच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारचा आरोप हा सिद्ध झालेला नाही असा निष्कर्ष कोर्टाने काढून राजू पाटील यांना निर्दोष मुक्त केलेला आहे आणि त्यांची तुरुंगातून अ, सुटका झालेली आहे. आरोपी नंबर एक यांनी खून केला याबद्दलचा आरोप त्यांच्या विरुद्ध सिद्ध झाला असं नुकतंच कोर्टाने जाहीर करून त्यांना जन्मठेपेची शिक्षा आणि इतर जे काही आरोप त्यांच्या विरुद्ध होते त्याबद्दल इतर क- कलमांखाली देखील शिक्षा सुनावलेली आहे आणि ती सर्व एकत्र त्यांनी भोगायची आहे.
Bureau report, S B N Marathi, Navi Mumbai.